प्रकाश, वा.रा. कांत. रुद्रवीणा, अग्निपथ, शततारका, वाजली विजेची टाळी, वेलांटी दोन उली इत्यादी कवितासंग्रह. जीवनातील अंधार घालवायला बाहेरचा प्रकाश कधीही उपयोगी पडणार नाही. त्यासाठी मनोबल पाहिजे. मन चैतन्याने भरलेले पाहिजे आणि अन्यायाची चीड यायला पाहिजे. जे आर्थिकदृष्ट्या गांजलेले आहेत आणि इतर प्रकारांनी पीडित आहेत त्यांच्यासाठी तुमच्या मनात दया निर्माण झाली पाहिजे. त्यांचे दुःख पाहून तुमचे मन हळहळले पाहिजे आणि त्यांची दयनीय अवस्था घालवण्यासाठी तुम्ही जोमाने पुढे आले पाहिजे. या सर्व भावनांचा प्रकाश हाच कवीला अभिप्रेत असलेला प्रकाश आहे. प्रकाश. चाल चाल अंधारतची, चाल एकटाची, पाहशील कुठवर तरुणा वाट प्रकाशाची. दीप भो दीप सोबती कुणी न, तम तुफान ये उठून, जणू हरील दृष्टी प्राण आज एकदाची. कंटक वा शूल तेथ, जरी पथात रोविलेत, भीती येथुनी कशास भावी संकटाची. दमन दैन्य हे बघून, मन रडेल पिळवटून, अश्रूने परी न विझव ज्योत तू मनाची. चकमकीत तव अस्थितून, तेज अग्निकण अजून, जागविली ज्योती ज्यांनी सूर्यमालिकांची. श्रवून पीडिता क्रंदन, धुपू देव तव हृदय तरुण, वाट ते प्रकाशील तुझी जाळ पेटताची. कवी वा.रा. कांत यांनी खूप छान पद्धतीने आपल्याला प्रकाश या कवितेतून ह्या प्रकारे प्रकाश या कवितेतून आपले दुःख पाहून कुणाचे मन हळहळले पाहिजे, त्याचे दुःख पाहून आपले मन हळहळले पाहिजे, या दृष्टिकोनातून ही कविता बनवली आहे. छान अशी कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.